ने आपला उमेदवार देखील जाहीर केलेला आहे. आता आपण भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल करताय, हे बंड म्हणावं की काय नेमकी नाराजी आहे?
हे पहा, शिंदे गटाने सुद्धा, शिंदे गटाच्या आमदारांनी सुद्धा अर्ज भरलाय. मग ती त्याची बंडखोरी आहे का शिंदे गटाची शिंदे गटाविरुद्ध? आणि भाई, भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी माझा उमेदवारी मागण्याचा माझा हक्क समजतोय. आणि 1996ला सगळ्यात पहिले ज्यावेळेस ही लोकसभेची जागा शिवसेनेला मिळाली, त्यावेळेस कांबळे नावाच्या उमेदवारांचं इथं तिकीट जाहीर झालं होतं, एबी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता. त्यानंतर तो आम्ही बदलून आनंद अडसुळांचा आणला होता. तर ही प्रक्रिया एबी फॉर्मची वेळ संपेपर्यंत उमेदवार अदलाबदलीची, जागा अदलाबदलीची ही चालू असते.
आपण लोकसभा प्रमुख आहात, त्याचबरोबर आमदार श्वेता महाले असतील, भाजपचे आमदार आकाश फुंडकर असतील, हे यांची देखील या त्या ठिकाणी अनुपस्थिती जाणवली. काय नेमकी खतखत आहे, काय नाराजी, काय नेमकी? विश्वासात घेतलं जात नाही?
हे आपण शिंदे गटाच्या उमेदवारांना, शिंदे गटाच्या पक्षप्रमुखांना आपण विचारलं पाहिजे की सहा विधानसभेमध्ये संवाद मेळावे झाले महायुतीचे, त्या सहाच्या सहा संवाद मेळाव्यामध्ये कुठेही लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून, मी भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख आहे, ज्यांनी 5 वर्ष इथे दिवस रात्र मेहनत घेतली आहे, त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचं मी प्रतीक आहे, ज्यांनी सुद्धा दिवस रात्र मेहनत घेतली, त्या मतदारांच्या सुद्धा भावनेचं मी प्रतीक आहे एक लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजपच्या, की आम्ही मेहनत घेतली. सहाच्या सहा विधानसभेचे मेळावे या लोकसभा मतदारसंघात झाले, त्या ठिकाणी साही ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझं कुठं नाव नव्हतं, कुठे माझा फोटो नव्हता. हा एक प्रकारे भाजपला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना अपमानित आणि अवमानित करण्याचा प्रकार झाला. एवढंच नाही तर विद्यमान खासदार श्वेताताई महाले यांचं सुद्धा नाव, श्वेताताई महाले विद्यमान आमदार यांचं देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहकर या तीन ठिकाणी मेळावे, जे संवाद मेळावे झाले, त्या तिन्ही ठिकाणी त्यांचं सुद्धा कुठेही नाव नव्हतं, फोटो नव्हता. माझं तर साही ठिकाणी नव्हतं, त्यांचं त्या तीन ठिकाणी सुद्धा नाव नव्हतं. आणि खऱ्या अर्थानं जर हे संवाद मेळावे घ्यायचे आहेत तर पहिले महायुतीमधल्या 15 घटक पक्षांच्या आपसातल्या मन मैल जे असेल ते दूर करून कुठंही एकमेकाचं मन दुखणार नाही अशा प्रकारे खऱ्या अर्थानं हे संवाद मेळावे व्हायला पाहिजे होते. हे तर विवाद मेळावे झाले.